अमरावतीत ठाकरेंची शिवसेना आक्रमक. पंचवटी चौकात ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलन. सरकारने कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करावे, ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मुद्द्यावरून रस्ता रोको.
फडणवीसच्या बैलाले, कर्जमाफी न देणाऱ्या फडणवीसच्या बैलाले. आवाज कुणाचा? भवानी.
देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला हारार्पण करून आंदोलनाला सुरुवात. उड्डाणपुलावरून पुतळा लटकवत, पुतळा जाळत सरकारविरोधी घोषणाबाजी. पोलिसांचा चोख बंदोबस्त. पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
फडणवीसनं शेतकऱ्यांना सांगितलं होतं का निवडणूक झाल्यावर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ कराल, तर या फडणवीसनं शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही केलं. आणि हा अजितदादा म्हणतो का 31 मार्चच्या पहिले पैसे भरा. आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं यांनी कर्ज माफ केलं नाही. यांनी अमरावती जिल्ह्यात आता पाय ठेवून दाखवावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रोषाला समोर जावं. पोलीस हे दडपशाही करतात, पोलीस हे ज्या सत्ताधाऱ्यांचे गुलाम झाल्यासारखे वागतात आणि म्हणून पोलीस या अशा पद्धतीनं वागतात. पण शिवसेना या कोणत्याही दडपशाहीला जुमानणार नाही.